नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांच्या जमिनीबाबत मोठा निर्णय घेतला आहे. मंत्री बावनकुळे यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कारण आता राज्यातील जमिनीची हिस्सेवाटप मोजणी अवघ्या 200 रुपयांमध्ये होणार आहे. याआधी शेतजमिनीच्या हिस्सेवाटपाच्या मोजणीसाठी किमान 1000 रुपये ते 4000 रुपये मोजावे लागत होते. पण आता हे गावकीच्या रहाटगट्यातील रोजचाच प्रश्न आहे. त्यावरून कुरबुरी होतात. यामुळे अशी प्रकरण मारामारीपर्यंत सुद्धा जातात. त्यानंतर ही प्रकरण प्रशासकीय दालनात गेल्यावर मोजणी करणे भाग पडतेच. पण अशा वेळेस मोजणीचा खर्च पाहून मग शेतकरी संकटात सापडतो आणि ही मोजणी करायची की नाही असा प्रश्नही त्यांना सतावू लागतो. शिवाय जमिनीची खरेदी विक्री असू द्या अथवा न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतरची मोजणी प्रक्रिया असू द्या, त्यासाठीचे शुल्क अधिक जादा असल्याचा सूर निघतोच. त्याच्यामुळे महसूल मंत्र्यांनी जमीन मोजणी शुल्कामध्ये कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. पण आता केवळ 200 रुपये मोजण्याची शुल्क भरून एकत्र कुटुंबाच्या जमिनीचे नोंदणीकृत वाटणीपत्र व नकाशे देण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आहे. शेतकऱ्यांवर आर्थिक भार पडू नये हा यामागील उद्देश आहे. पूर्वी हिस्से मोजणी शुल्क 1000 ते 4000 रुपये प्रति हिस्सा आकारण्यात येत होते. हे शुल्क आता थेट 200 रुपयांवर आणण्यात आले आहे. यामुळे शेतकऱ्यांचा मोजणी खर्च वाचणार आहे. भूमी अभिलेख कार्यालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करता येते. पूर्वीसारख्या कार्यालयात खेटा मारण्याची गरज नाही. एका क्लिकवर काही कागदपत्रांसह शुल्क भरून जमीन मोजणीसाठी अर्ज करता येतो. केवळ 200 रुपये मोजणी शुल्क भरून एकत्र कुटुंबांच्या जमिनीचे नोंदणीकृत वाटणीपत्र व नकाशे देण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा मोजणी खर्च वाचणार आहे.